श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता आली आहे पिठोरी अमावस्या. तर पिठोरी अमावस्या कधी आहे आणि पितरांच्या शांतीसाठी कोणते उपाय करायचे आहे, घरामध्ये आर्थिक चणचण भासत असेल त्यासाठी आपल्याला कोणते उपाय करायचे आहे आणि पितरांचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे आहे, तर या व्हिडिओद्वारे तुम्हाला आज सांगणार आहे. तर श्रावण महिन्यात येणाऱ्या अमावस्येला पिठोरी अमावस्या असे म्हणतात. तर यंदा पिठोरी अमावस्या ही 2 सप्टेंबरला असणार आहे आणि पिठोरी अमावस्येला पितरांना स्नान, दान, पूजा, नैवेद्य यांचे विशेष महत्त्व दिलेले आहे. तर पिठोरी अमावस्येला पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने पितृदोषांमुळे होणाऱ्या त्रासापासून मुक्ती मिळते. तर आपण त्या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. तर अमावस्येला विशेष महत्त्व दिलेले आहे आणि त्यांचे उपाय काय करायचे आहेत. तर पिठोरी अमावस्येचे महत्त्व आणि पिठोरी अमावस्या ही श्रावण अमावस्या म्हणून ओळखली जाते. या दिवशी बैलपोळा देखील साजरा केला जातो. या दिवसाचे विशेष महत्त्व दिलेले आहे. या दिवशी पितरांना नैवेद्य अर्पण केल्यास त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. असे म्हटले जातात की या दिवशी श्रीहरी भगवान विष्णूची आराधना केल्याने सुद्धा मोठ्या समस्या दूर होतात. तर या दिवशी पिंपळाच्या झाडाला पूजा केल्याने सर्व देवतांचा आशीर्वाद प्राप्त होतो. पिठोरी अमावस्येला गंगा नदीत स्नान केल्याने पापाचे प्रायश्चित होतात. आणि पूजेची पद्धत कशी आहे, तर पूजा कशी करायची आपल्याला घरच्या घरी, तर पिठोरी अमावस्येला सकाळी उठायचं आहे आपल्याला लवकर. त्यानंतर गंगाजल टाकून स्नान करायचं आहे. त्या दिवशी सकाळी पांढरे कपडे घालायचे आहे आणि पितरांना तर्पण करायचं आहे आणि श्राद्धसुद्धा करायचं आहे. तर पितराच्या नावाने तांदूळ, डाळ किंवा भाजी, दक्षिणा किंवा शिजवलेलं जेही अन्न आपण आपल्या घरामध्ये करतो, त्यानंतर भगवान शंकराला दूध अर्पण करायचं आहे. कारण की त्या दिवशी श्रावणातला शेवटचा सोमवार असल्यामुळं तुम्हाला शिवाची पण पूजा करायची आहे. त्यानंतर पांढरे फूल देखील त्यांना वाहायचे आहे. दूध आणि पांढरे फूल आणि बेलपान पण तुम्हाला शिवाला वाहायचं आहे. आणि या दिवशी तिळाच्या तेलाचा तुम्हाला दिवा लावायचा आहे. तिळाचा तेलाचा दिवा लावल्यानंतर शिवाचा मंत्रसुद्धा तुम्हाला म्हणायचा आहे. ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. त्यानंतर मंदिरात जाऊन तुम्हाला वस्तुदान करायची आहे. संध्याकाळी शिवाची पूजा करायची आहे. तांब्याचे दानसुद्धा तुम्हाला करायचे आहे, कारण की तांब्याचे दान केल्याने हे खूप शुभ मानले जातात. पिठोरी अमावस्येच्या सकाळी तुम्हाला कोणते उपाय करायचे आहे तर पिठोरी अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे, त्यानंतर पांढरे कपडे घालायचे आहे, तांब्यात पाणी, तांदूळ किंवा जल अर्पण करून सूर्याला अगरबत्ती दिव्याने ओवाळायचे आहे. सूर्यास्ताच्या वेळी तुम्हाला अगरबत्तीने दिव्याने तुम्हाला सूर्याला ओवाळायचे आहे. त्यानंतर सूर्याला नमस्कार करून तुम्ही सुखी जीवनाची तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तुम्हाला सूर्याला मंत्र म्हणायचा आहे, ओम सूर्यदेवताये नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. सूर्यास्ताच्या वेळी तुम्हाला ओवाळायचं आहे, अगरबत्तीने दिव्याने ओवाळायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे, ओम सूर्यदेवताये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर पिठोरी अमावस्येच्या संध्याकाळी तुम्हाला कोणता उपाय करायचा आहे तर सूर्यास्तापूर्वी पूजेच्या ठिकाणी मुख्य दरवाजांवर तुम्हाला पिठाचे दिवे लावायचे आहे. पिठाच्या दिव्यांमध्ये खूप शक्ती असते. पीठ म्हणजे आपली माता लक्ष्मीचं प्रतीक आहे, कारण की तिच्या विना आपल्या घरामध्ये अन्नसुद्धा शिजत नाही. अन्नपूर्णा मातेचं प्रतीक आहे. त्यामुळे तुम्हाला सूर्यास्ताच्या नंतर तुम्हाला संध्याकाळी दरवाजांपुढं पिठाचे दिवे लावायचे आहे. त्यात तुम्हाला तिळाचं तेल टाकायचं आहे. हा दिवा तुम्हाला दरवाजांजवळ लावायचा आहे. ताटात थोडी मिठाई घ्यायची आहे, फळे घ्यायची आहे, तांदूळ घ्यायचे आहे आणि पिठाचा दिवा तुम्हाला तिथे ठेवायचा आहे. त्यानंतर हे दिवे शिवमंदिरात देखील तुम्हाला ठेवायचे आहे. यामुळे जीवनातील तुमच्या जीवनात जितकेही संकट असतील, दुःख असतील, तुमचे कामं अडकलेले असतील, तुमच्या मनात जे काही इच्छा चालू असेल त्या तुम्हाला पूर्ण होताना दिसेल आणि तुमच्या मनातल्या सर्व इच्छा हर हर शंभू पूर्ण करतील. कारण की इथे शेवटचा सोमवारसुद्धा आलेला आहे आणि पिठोरी अमावस्यासुद्धा आलेली आहे आणि पितरांची शांती तुम्हाला या दिवशी करायची आहे. तर हे तुम्हाला मी उपाय सांगितलेले आहे. तर हे तुम्हाला उपाय कसे वाटले, लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर बेल आयकॉन क्लिक करा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.